हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी वांग्याचं भरीत करणार आहे, अगदी साधं सोपं. चला तर मग आज मी खरड्यामधलं भरीत बनवणार आहे. त्याच्यासाठी मी 4 मिरच्या घेतलेल्या आहे. आता त्याला तेलात चांगलं भाजून घेत आहे मी, हे बघा. आणि आता चला मग गॅसवर आता मी वांगी ठेवत आहे भाजण्यासाठी. जितकं तुम्हाला आवश्यकता आहे तितकं तुम्ही वांगी घेऊन भाजू शकताय. बघा, असंच गॅसवर तुम्ही ठेवू शकताय. आणि चांगलं त्याला 5 ते 10 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. आतली बाजू चांगलं शिजायला पाहिजे. अशा प्रकारे बघा, हे बघा मी वांगी भाजून घेत आहे. गॅस वाढवलेले गॅस. आणि हे बघा 4 वांगी घेतलेलं आहे, चांगलं भाजत आलेलं आहे. आणि भरीत म्हणजे खरड्यातलं भरीत करणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग आता माझं भरीत भाजत आलेलं आहे. चला तर मग आता मी मिरच्या आणि लसूण खलबत्त्यावर म्हणजे दगडावर आता मी चिचून घेतो. आता झटपट खरडा बनवणार आहे भरीतसाठी. मग आता लसूण आणि मिरचीचं चिचून झालेलं आहे, हे बघा. आणि आता वांगी पण माझे भाजून झालेले आहे. आणि आता त्याचं सालटं काढून घेतो. करपलेले साईट असते ते का सगळं काढून घ्यायचं, काढून टाकायचं भाजलेले करपलेल्या. आणि वांगं चांगलं सोलून घ्या. हे अशा प्रकारे बघा, माझं आता वांगाचं सालटं काढून झालेलं आहे. हे बघा, एका भांड्यात घातलेलं आहे आणि जिरं घातलेलं आहे, कांदा बारीक चिरलेला आहे, कोथिंबीर, खरडा बारीक केलेलं ते पण घालून घेत आहे. बघा, आज खरड्यातलं भरीत करणार आहे, अगदी साधी सोपी रेसिपी. चवीनुसार मीठ, थोडी हळद, आता माझं सगळं घालून झालेलं आहे. आणि आता त्याला एक जीव चांगलं करून परतून घ्या. भरीत करायला काही अवघड नाही आहे, साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि चला तर मग आता माझं सगळं साहित्य घालून झालेलं आहे. आणि खरड्यातलं भरीत तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर बघा, कलर किती छान आलेला आहे आणि अगदी टेस्टी. भाताबरोबर पण तुम्ही खरडा ह्याच्यात घातलेला आहे आणि भरीत बनवलेलं आहे, भातासोबत भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकताय. भाजीला काय करायचं असं टेन्शन येण्यापेक्षा वांग्याचं भरीत तुम्ही झटपट बनवू शकताय, काही अवघड नाही आहे, तुम्ही नक्की ट्राय करा.
आणि कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला वांग्याचं भरीत कसं वाटलेलं आहे. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा भरीत बनवून झालेलं आहे. बाय.